सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. जुन्नर ते कारखाना फाटा त्या दरम्यानचा जो रोड आहे तो अत्यंत खराब झालेला आहे. त्याच्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहे. सध्याचं वातावरण पाहता पावसाळी वातावरण आहे, रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहे. अशा याच्यामध्ये नागरिकांना प्रवास करताना खूप त्रास होतो आहे, खूप खड्डे आहे, त्यामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या युवा आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महेशजी पठारे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शन यांच्या निवेदनाद्वारे या ठिकाणी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की येत्या 3/10/2024च्या आतमध्ये येत्या 8 दिवसामध्ये हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा खड्डे पडलेल्या रस्त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत, अशी या ठिकाणी निवेदन आम्ही अधिकाऱ्यांना देणार आहोत. तरी आमची विनंती आहे की या ठिकाणी येत्या 8 दिवसामध्ये आपण हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी रस्ता रोको आणि वृक्षारोपण आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.